मी अरुण घोडके, Shivchintan. कोकणामध्ये तांदळाचे महसुलाचे दर ठिकठिकाणी बदलत असत. खारेपाटण व पोलादपूर या गावात चांगल्या प्रतीच्या जमिनीसाठी हे दर बिघ्याला दहा मण आणि अन्य जमिनीसाठी बिघ्याला सहा मण असे. देवरुख येथे हा दर बिघ्याला साडेसात मण होते. महसूल व्यवस्थापनातील खाबुगिरीला शिवाजी महाराजांनी चांगलेच काबूत आणले होते. प्रभानवल्लीच्या सुभेदाराला त्यांनी सक्त ताकीद दिली होती. महसुलापैकी काही त्याने आपल्यासाठी राखून ठेवू नये. त्याने शासनाशी एकनिष्ठ राहिले पाहिजे आणि भाजीपाल्याची एकही काडी स्वतःजवळ घेऊ नये. शेतकऱ्याकडून शासकीय येण्यापेक्षा अधिक काही घेऊ नये. महसूल अधिकारी शेतकऱ्याकडून कापणी झोडणीच्या वेळी धान्याच्या स्वरूपात जमीन महसूल करीत असत. शिवाजी महाराजांनी असे आदेश दिले होते की वसूल केलेले धान्य नीट साठवून ठेवून योग्य वेळी विकून टाकावे. वसुली अधिकाऱ्यांना असे आदेश होते की त्यांनी बाकीसाठी शेतकऱ्यांना तगादा लावू नये आणि रयतेपासून वसूल पिकांचे पिकावर कर घ्यावा. शिवाजी महाराज शेतकऱ्यांना दुष्काळ, पूर आदी वेळी वस्तूंचा तुटवडा इत्यादी नैसर्गिक आपत्तीच्या वेळी सैन्याच्या हालचालीमुळे झालेले नुकसान लक्षात घेऊन भरपाई देऊन सहाय्य करीत होते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.